पुणे डिजिटल मीडिया मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आपण येथे आलेलो आहोत त्यांच्या पुतळ्याजवळ. आपण मिसळीचा एकता मिसळ म्हणजे भव्य मिसळ, त्या मिसळीचा कार्यक्रम आपण जे आयोजक दीपक भाविक पाळीपुरे यांच्या माध्यमातून आपण समिती सदस्य आहात, तर याविषयी आम्हाला पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत आहे. आपण माहिती.
माझं नाव श्रीधर रामचंद्र चव्हाण, मी लोकसेवा प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष आहे, पुणे म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचा सेक्रेटरी आहे. वयाच्या 60व्या वर्षीपर्यंत समाजसेवा हा माझा आवडता विषय. एकता मिसळ हे घेण्यामागचा उद्देश असा आहे की हे जे महामानव आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अशा अनंत असंख्य महामानव होऊन गेले की ज्यांनी समाजासाठी खूप मोठं योगदान दिलं. परंतु सध्याची जी परिस्थिती, तो आपापल्या विचारांमध्ये, कर्जामध्ये, याच्यामध्ये असताना जातीपातीचं राजकारण वाढत चाललेलं आहे. हे सगळं मिटवण्यासाठी, सर्व जातींची मिसळ करण्यासाठी मिसळ हा उद्देश ठेवण्यात आला होता. त्याच्या अगोदर आपण पूर्वीपासून करतो, तेव्हा आपण पुलाव ठेवायचो आंबेडकर जयंती वगैरे, परंतु हे तिसरं वर्ष आपण मिसळ हा कार्यक्रम ठेवतो. त्याच्या मागचा हा उद्देश आहे की प्रतिष्ठान वगैरे श्री चव्हाण वगैरे कोणी नाही, सर्व पक्षाचे, जाती धर्माचे, सर्व मंडळांचे अध्यक्ष या उपक्रमामध्ये सहभागी होतात, आपलं योगदान देतात आणि हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात. हे करण्यामागचा अजून एक उद्देश असा आहे की ह्या महामानवांनी जे केलंय याची जाणीव तरी माणसाने ठेवली पाहिजे की यांनी किती मोठं काम करून गेले आहे. तुम्ही नुसतं स्वतः पुरतं बघत गेले तर समाज तुम्हाला किंमत देणार नाही. आज एवढे वर्ष होऊन गेले, 2027 मध्ये महात्मा फुलेंची 200वी जयंती साजरी होती महात्मा फुले वाड्यात. 2027 2027
1827 मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला.
जन्म झाला, बरोबर, 11 एप्रिल
28 27 मध्ये जन्म झाला. 200 वर्ष, 2 वर्ष 198वी जयंती आपण साजरी
पूर्ण होतात ते साजरी केली आहे. तर अशा रीतीने फॉर एक्झाम्पल जशी मुलींची पहिली शाळा त्यांनी सुरू केली, आजच्या मुलींना पण त्याची जाणीव फक्त थोडीफार होणे हे गरजेचं आहे. आणि सर्वजण जाती धर्म एकत्र राहून हा उपक्रम साजरा करण्यात येतो आमच्यातर्फे. त्याच्यामुळे तुमच्यासारख्या लोकांचंही मोठं सहकार्य असतं आणि कुठलाही उपक्रम आपण राबवला त्याला जर हे जनसमुदाय आला नाही तर त्याला शोभा नाही. या कार्यक्रमाची शोभा या सागरामुळे.
आतापर्यंत किती लोकांनी आपण मिसळीचा जो कार्यक्रम घेतलेला आहे, या मिसळच्या माध्यमातून आता आपण सुरुवात केली महात्मा फुले वाड्यापासून, तर तिथं किती 10,000 आपण 5,000 पासून चालू केले, तर आज 10,000 आपण जे चालू केले गेल्या वर्षापासून, तर 10,000 मध्ये आता महात्मा फुले वाड्यामध्ये आणि आता इथपर्यंत किती लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे?
5,000 किलो 15 लाखापर्यंत नक्कीच गेलेला असेल.
दोन्ही मिळून लाखाच्या पुढे, 50,000
लाखाच्या पुढे तर 100%
पुढे झाले. अजून एक प्रश्न विचार अत्यंत महत्वाचा आहे. यापुढे विष्णू शेठ हे एक मिसळचा कार्यक्रम करत होते, आज आपण जोगेश्वरी मिसळच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेत आहे, याविषयीच एक गुपित काय ते सांगा.
गुपित असं नाहीये. कसं होतं, मागच्या वर्षी आपण ती जी कढई आणली तेव्हा समृद्धी महामार्गाचं एक साईडचं बॅरिकेड तोडायला लागलं,
एवढा आपण ही कढाई कोणत्या राज्यातून मागवतो?
वेळ गेला. नागपूरवरून आणि ती ट्रेन मधनं आणताना एक साईडचे जे बॅरिकेड होतं ना ते टोलच्या इथलं, ते तोडायला मग ती कॉर्नर वरनं घेऊन आले.
नागपूरवरून. टोल बनवते तोडायला लागून
मग सारासार विचार सगळ्यांनी केला की आता हा प्लस 11 तारखेला महात्मा फुले वाड्यात ती रात्री आम्ही कशी आणली इथपर्यंत हे आम्हाला माहिती. ती गडई बाहेर ठेवल्यावर पोलीस PI आले, काय काय म्हटले तुम्हाला आता आम्ही ऑन the spot जे काय त्यांच्या भाषेत त्यांची ड्युटी आहे ते ते करणार, हे असं तरी केलं तर काही जेन्युन प्रॉब्लेम असतो, त्यामुळे आपण
पण हा खरा प्रॉब्लेम येत बाहेर राज्यातून आपल्याला घेऊन येतो तर त्यामुळं आपण जोगेश्वरी या माध्यमातून केलेली.
नागपूरवर.
धन्यवाद.
उद्या समजा तुम्ही म्हटले आमचे हे करतात चांगली टेस्ट आहे, त्यांच्याकडचे करू.
पुणे डिजिटल मीडियाकडनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार. प्रल्हाद दादा गवळी आपल्यामध्ये सहभाग आहेत. आपण त्यांना या मिसळीविषयी थोडक्यात माहिती घेऊया आणि आंबेडकर जयंती निमित्त सर्व माझ्या मित्रमंडळींना पुणे डिजिटल मीडियाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आमदार दीपक वायगोडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 40 ते 50 हजार लोकांना ही मिसळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि महात्मा फुले वाड्यात एवढीच मिसळ होती आणि त्याच्यापेक्षा जास्त मिसळ आता इथं आहे. आणि एकता मिसळाचं कारण असं आहे की सर्व समाजाच्या घटकांनी एकत्र येऊन मिसळ करून मिसळ खावी म्हणून एकता मिसळ हे नाव देऊन आम्ही ही मिसळ जोगेश्वरीला का दिली की बाबा आपल्या पुण्यातला माणूस आहे, मराठी माणूस आहे आणि त्याचा बी व्यवसाय व्हावा आणि चांगली मिसळ लोकांना खायला मिळावी म्हणून आम्ही यावर्षी एक वेगळा प्रयोग केला आणि जोगेश्वर मिसळीला यावर्षी संधी दिलेली आहे.
एक पातेलं किती किलोचा आहे?
एक पातेलं हे 3000 किलोचं पातेलं आहे.
3000. असे 10 पातेले,
असे 12 पातेले केले आपण.
12 पातेले.
40 ते 45 हजार लोक आता खातील असा आमचा अंदाज आहे.
नमस्कार, माझे नाव संदेश रमेश राठोडे. मी लोकसेवा परिषदेचा सभासद आहे आणि माझी स्वतःची एक संस्था आहे, कसबे प्रतिष्ठान.
तर विविधतेतून एकता असा आपण एक संदेश देण्यासाठी एकता मिसळ हा असा उपक्रम आपण सादर करतोय गेली 3 वर्ष. हे तिसरं वर्ष आहे. 2 वर्ष आपण विष्णू मनोहर हे जगविख्यात शेफ होते, त्यांच्या मार्फत हा उपक्रम सादर केला आणि या वर्षी आपण जोगेश्वरी जो पुणे जिल्ह्यासाठीचा ब्रँड आहे त्याला सिलेक्ट करून आपण हा उपक्रम साजरा करतो. ही जी महामानव होऊन गेली, जातीच्या पलीकडे, चौकटीच्या पलीकडे यांनी समाजासाठी जे काही योगदान दिलेलं आहे, त्यांनी त्यांच्या जातीसाठीच काय कार्य नाही केलेलं आहे, पूर्ण समाजासाठी काम केलेलं आहे. तो संदेश एकात्मकतेतून एकता असा संदेश देण्यासाठी आपण हा उपक्रम साजरा करतोय. त्याच्यामुळे आपण मिसळ हा पदार्थ निवडला आहे. कारण मिसळच का, तर मिसळ हे एकतेचं प्रतीक आहे. कारण मिसळमध्ये तेल येतं, मसाले येतात विविध प्रकारचे, मटकी येते, फरसाण येतो, पाव येतो, असं विविधतेने नटलेला हा एक पदार्थ आहे जो महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतो. त्याच्यामुळे आपण विविध पक्षाचे पुणे शहरातील विविध संघटनेतील असे एकदम वेगवेगळी लोक हे दीपक पायगुडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र येऊन आपण एका छताखाली आपण हे करतोय, त्यातनं आपण एकात्मतेचा संदेश देतोय. त्यासाठी आपण मिसळच हा पदार्थ निवडलेला आहे.
नमस्कार, मी स्नेहल संदीप पालवे. मी मॉडर्न मिल केटरर ही सर्व्हिस माझी ऑल ओव्हर पुण्यामध्ये चालते आणि आपण इथे ना नफा ना तोटा या बेसवर आज पायगुडे सरांनी दिलेल्या संधीमुळे पूर्ण इथली व्यवस्थापन म्हणजे जे इथले सर्वंट आहेत, जे सर्व्हिस करतायत, सगळा जो आपल्या इथं जो कर्मचारी वर्ग असेल किंवा जे पब्लिक असेल त्यांना जे सर्व्हिस द्यायचं काम आहे, जे प्लेट त्यांच्या पर्यंत पोहोचतायत, VIP लोकांना सर्व काही जे काय मिळतंय त्याची सर्व्हिस आज पूर्ण प्रोव्हाइड मी केलेली आहे, तर त्याबद्दल मला खूप आनंद आहे.
नमस्कार सर, मी पांडुरंग जगताप, सर्व्हिस प्रशासकीय अधिकारी कार्यरत आहे. हा उपक्रम मागील 3 वर्षापासून आपण सुरू केलेला आहे. मागल्या वर्षी 11 एप्रिल महाक्रांती आपण पुणे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण 5000 किलोची मिसळ बनवलेली होती आणि जगविख्यात ख्यातीचे मनोहर सरांनी तो मिसळ तयार केलेली होती. तो एक इतिहास घडला होता आणि आपण मग प्रत्येक वर्षी 10-10 10-10 हजार किलोची आपण मिसळ बनवतोय. आजचं जर आपण पाहिलं तर सकाळपासून साधारणतः 1 लाखच्या वर भीमसैनिकांनी या मिसळचा आनंद घेतलेला आहे. आणि आपला उद्देश हा आहे की ही मिसळ एकता मिसळ आहे. जसं मिसळ आणि पदार्थ एकत्र येतात, ते जर एकजूट झाले, एकजीव झाले तर चव वाढते. मग आदरणीय पायगुडे साहेबांच्या संकल्पनेतून हाच उद्देश आहे की वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगळ्या पंथाचे, वेगळ्या संस्कृतीचे, वेगळ्या भाषा बोलणारे लोक एकत्र यावेत, जातीच्या पलीकडे जाऊन त्यांनी विचार करावा आणि जशी मिसळ असते सगळे एकत्र घेऊन तशाच पद्धतीनं सगळ्यांनी एकत्र यावं आणि समाजासाठी काहीतरी करावं. आणि ही मिसळ बनवत असताना ही लोकसहभागातून आहे, लोकसंवादातून आहे. म्हणजे अगदी 10 रुपयापासून जरी देणगी दिली तरी ते आपण स्वीकारतो, वस्तूच्या रूपाने जरी देणगी दिली तरी ते आपण स्वीकारत असतो. आणि म्हणूनच या मिसळला खऱ्या अर्थानं एक वेगळी चळवळ निर्माण झालेली आहे. समाजाने समाजासाठी आगळा वेगळा केलेला हा उपक्रम आणि या उपक्रमाने आगळा वेगळा इतिहास घडवला.
मी संतोष पंडित, मी आणि दीपक भाऊ पायगुडे आम्ही जवळजवळ मागे 20 वर्षापासून एकत्र आहोत आणि आता हा उपक्रम जो चालू केलेला आहे हा 3 वर्षापासून मिसळ हा उपक्रम चालू केलेला आहे. 11 तारखेला महात्मा ज्योतिराव फुले जयंतीच्या दिवशी 10,000 किलोची मिसळ आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी 14 तारखेला पुन्हा 10,000 किलोची मिसळ असे आम्ही 3 वर्ष करतो आहोत इथे. मागील 2 वर्ष आम्ही नागपूरचे विष्णू मनोहर म्हणून जे होते त्यांची एक कढई मागवली होती इथे, जी राम जन्मभूमीसाठी गेलेली होती. ती कढई तिथे आणून आम्ही त्यामध्ये मिसळ तयार केलेली होती. यावर्षी आम्ही जोगेश्वरी मिसळ ही पुण्याच्या जवळपासचा एक मोठा ब्रँड आहे, त्यांच्याकडनं हे सगळं करून घेतलं आणि अत्यंत छान अशी ही मिसळ झालेली आहे. आतापर्यंत जवळजवळ 75 ते 80 हजार लोकांनी मिसळ खाल्लेली आहे आणि आता अजून एक 15 ते 20 हजार लोक खातील असा आता मानस आहे.
थोड्यात म्हणजे 5 वाजेपर्यंत 1 लाखाचा टप्पा आपण गाठत आहोत.
1 लाखाचा टप्पा नक्की पार करू असं वाटतंय. आणि त्याचबरोबर आम्ही ताट पण ठेवतो दरवेळेला, तो ताट सुद्धा साधारणपणे 1 लाख लोकांचं किंवा 1.25 लाख लोकांचं ताट जे काय आहे ते सर्वांना डिस्ट्रीब्यूट करण्यात येणार आहे. ते चालूच आहे आता समोर, आपण ते समोर बघितलंच असेल की हा पूर्ण उपक्रम जो आहे हा लोकसहभागातून आहे. म्हणजे इथे आता तुम्ही बघितलं असेल की 5 रुपये देणगी देणारा सुद्धा मुलगा इथं बघितला असेल तुम्ही. 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, इथे आमच्या बरोबर असणारे प्रत्येक कार्यकर्त्यांनी 50 रुपये, 500 रुपये अशी सुद्धा वर्गणी दिलेली आहे. काही जणांनी लाख रुपये पण दिलेली आहे. पण ही म्हणजे मुवमेंट व्हायला पाहिजे असे पायगुडे साहेबांची म्हणजे मानस आहे त्यांचा, आणि त्यामुळेच हा उपक्रम अत्यंत सक्सेसफुल रीतीने चालू आहे.
आपला हा मिसळीचा कार्यक्रम आणि दीपक भाई पायगुडे यांनी जो संकल्पना केली ती संकल्पना अशीच पळत राहावी अशी पुण्याच्या डिजिटल मीडियाच्या वतीनं आपल्या सर्व सभासदांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.